सर्व प्रयत्न करून देखील काम होत नाही का? हताश झालाय का? जीवनामध्ये हार मानली का? तर जीवनामधील आनंद आणि समतोल मिळवण्यासाठी माणूस खूप मेहनत करतो, पण अनेक वेळा असे घडते की माणसाने कितीही प्रयत्न केले तरी त्याला यश काही मिळत नाही आणि त्याने केलेली काम ही बिघडतात. अशा परिस्थितीत माणूस खूप हताश होतो. आयुष्यात आपण काहीच मिळवले नाही असे त्याला वाटू लागते. आज मी तुम्हाला असा एक पॉवरफुल उपाय सांगणार आहे की त्यामुळे तुमचे काम पूर्ण होऊन तुम्हाला यश हे येणार. तुम्हाला काय करायचे, एका शनिवारी लोखंडाचे भांडे घेऊन त्यात मोहरीचे तेल टाकावे, त्यामध्ये स्वतःचा चेहरा बघावा व ते पात्र तेलासहित एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे. हे शक्य नसेल तर ते पात्र मारुती मंदिरात अर्पण करावे. याला छायादान म्हणतात. असे केल्याने आपल्यावरील शनीची पीडा जाते व सर्व निगेटिव्हिटी जाऊन कामे होण्यास सुरुवात होते. तसेच हाही उपाय करा. तुम्हाला काय करायचे की दोन शनिवारी प्रदोष काळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली चार मुखी दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे तर त्यामध्ये मोहरीचे तेल टाका व चार वातीचा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर पिंपळाला एकोणीस फेऱ्या मारा. फेऱ्या मारताना अशी प्रार्थना करायची की माझी जी कामे होतच नाहीत ती होऊ द्या आणि चारी दिशांनी सुद्धा प्रगती होऊ द्या. हा उपाय नक्की करून बघा. खूप साधा सोपा हा उपाय आहे. तर श्रद्धेने करा, तुम्हाला यश हे नक्की मिळणार. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व माहितींसाठी आमच्या पेजला लाईक व फॉलो करा. धन्यवाद.